प्रभाग तीन मधून भाजपचा दमदार चेहरा आकाश सोनवणे तयार लढाईसाठी. भाजप युवा मोर्चाचा रायझिंग स्टार आकाश सोनवणे. अहिल्यानगरात भाजप युवा मोर्चाची नवी कार्यकारिणी जाहीर होताच सर्वांचे लक्ष वेधून घेतलेली निवड म्हणजे आकाश सोनवणे यांची शहर सरचिटणीसपदीची झालेली निवड. विद्यार्थी संघटनेपासून ते शहर उपाध्यक्ष पदापर्यंतचा प्रवास गाजवणारे आणि आंदोलनातून ओळख निर्माण करणारे हे तरुण नेतृत्व आता शहर राजकारणाच्या केंद्रस्थानी पोहोचले आहे. एम पी एस सी barcode आंदोलनाच्या काळात पोलिसांनी अटक केलेल्या या तरुणाने हजारो विद्यार्थ्यांना न्याय मिळवून दिला होता आणि आज तोच तरुण भाजप युवा नेतृत्वाचा चेहरा ठरला आहे. भाजपाचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब सोनवणे यांचा आणि माजी सरपंच वर्षा सोनवणे यांचा हा सुपुत्र आता नगरच्या राजकारणात युवा लाट घेऊन येत आहे. एम बी ए शिक्षण, प्रभाग तीन मधील दांडगा संपर्क आणि सामाजिक कार्य यामुळे आगामी महानगरपालिका निवडणुकीत आकाश सोनवणे हे नाव चर्चेत राहणार हे निश्चित. त्यांच्या निवडीचं शहरभर स्वागत होत असून कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. पुढील अपडेटमध्ये आकाश सोनवणे यांच्या पुढील राजकीय पावलांबद्दल असा खुलासा होणार आहे की ऐकून तुम्ही थक्क व्हाल. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.